ह्या गोष्टी नाही झाल्या पाहिजे. आता शेअर मार्केटमध्ये कमी वेळात जास्त पैसे मिळवायचे जे प्लॅन आहे, काही स्कीम असतात की ते कुणाला तर ते रिटर्न्स देत असतात, त्यांचं आपण ऐकून आपण त्यात इन्व्हेस्टमेंट करायला गेलो ना, त्यात नुकसान आहे.
हं.
खूप जणांचं यात नुकसान झालेलं आहे.
खरंच एक्सपर्टची गरज आहे सल्ल्यामध्ये?
नक्कीच एक्सपर्टची खूप गरज आहे. आपण कुणाच तरी ऐकतो आणि तो फक्त सांगतो की ह्याला मिळालं त्याला मिळालं, हे ते चुकीचं आहे. फायनान्शियल प्लॅनिंग खूप महत्वाचं आहे.
असे काही इन्सिडेंट तुमच्या लाईफमध्ये जे की तुम्हाला फायनान्शियल प्लॅनिंगमुळे बेनिफिट झाला?
समजा मी आता हे कन्स्ट्रक्शन, त्या बिल्डिंगचं कन्स्ट्रक्शन करताना माझ्यापाशी इन्व्हेस्टमेंट बरोबर टॅक्स प्लॅनिंग पण तुमच्याकडून होत गेलं.
बरोबर. म्हणजे नॉर्मली कुणीच कधी विचारत नाही ना तुमच्या घरात एक्सपेन्सेस काय होतात आणि काय. तो बजेटिंगचा काय हेल्प झाला का?
हो, बजेटनीच चालू असते, त्यामुळे त्या त्याची मला मदत होत होत राहते.
बऱ्याच वेळा फ्री ॲडवाइस मिळतो.
नाही, फ्री ॲडवाइस काहीतरी त्या त्यांचा काहीतरी त्यात स्वार्थ असतो त्याच्यामध्ये.
ओके. महिलांना फायनान्समध्ये इन्व्हॉल्व केलं जात नाही आहे.
नाही, खरंच केलं पाहिजे. दोघांनी डिस्कशन करूनच पुढे जाणं गरजेचं असतं काय.
त्या काळात असं कोणीच करत नव्हतं.
हं.
म्हणजे माझे जे सर्कलमध्ये जर मी कोणाशी बोललो तर मला थोडंसं वेड्यात पण काढत होते, हे काय नवीन आहे असं.
वेड्यात काढते. <chuckles>
कधी ते मेमरीज आठवल्या ना तर खूप छान वाटतं त्या गोष्टीत की आपण एक योग्य ट्रॅकला होतो.
हं, हं, हं. हं, हं, हं.
त्यांची एज कितीही असू दे, पण फायनान्शियल प्लॅनिंग आत्ताच सुरू करा.
केलंच पाहिजे.
Hello Amar sir.
Hello,
अ, अ, मी माझं इंट्रोडक्शन देतो. अ, माझं नाव नितीन सावंत. अ, मी फायनान्शियल सर्व्हिसेसमध्ये पंधरा वर्ष प्लस फायनान्शियल ॲडवायझरी सर्व्हिसेस देतोय. आज आपल्या पॉडकास्टमध्ये आहेत अ, अमर वरुडे आणि त्यांच्या मॅडम. अ, अमर वरुडेंच्याबद्दल जाणून घेऊया. अमर वरुडे सर, तुम्ही काय करता, किती वर्ष झालं करता, थोडंसं सांगू शकता?
माझं ॲडव्हर्टायझिंग प्रिंटिंगचा व्यवसाय माझा, म्हणजे ऑफसेट प्रिंटिंग त्यामध्ये येते. सुरुवातीच्या काळात म्हणजे कमी भांडवलामध्ये थोडं कमी एजमध्ये हा व्यवसाय सुरू केला.
चालू केलं. गुड. सो तुम्ही अर्ली लाईफमध्ये तुमच्या व्यवसायामध्ये तुम्ही हा व्यवसाय तुम्ही चालू केला.
हा.
ओके. हाच ह्याच्यात ह्याची निवड कशी केली तुम्ही?
हे म्हणजे असं कोणी सजेस्ट नाही केलं, म्हणजे की जस्ट असंच कॉलेज झाल्यानंतर होत गेले.
बर. ओके ओके म्हणजे आवड होती आणि ओके.
हा, आवड होती पहिल्यापासून, एक आर्टची आवड होती, एक कलेची अशी म्हणजे.
ओके. सो ही जर्नी चालू करत असताना अ, मला एक गोष्ट सांगायची आहे की एन एस वेल्थमध्ये फायनान्शियल प्लॅनिंग ही सर्व्हिस मी सांगली आणि विटा या तालुक्यामध्ये चालू करत असताना अमर वरुडेंनी पहिला अप्रोच दाखवला की फायनान्शियल प्लॅन करायचा आहे आणि अ, हे माझे पहिले मेंबर म्हणू शकतो ऑफिशियली होते. अ, त्यांचं मी अ, म्हणजे धन्यवाद करतो की त्यांनी त्यावेळी विचारलं आणि आम्ही त्याच्या अकॉर्डिंगली हे विचार करायला चालू केलं फायनान्शियल प्लॅनिंगमध्ये की का गरजेचं आहे, त्याचं इम्पॉर्टंट. म्हणजे मला आठवतंय की ऑलमोस्ट एक वर्षभर आम्ही त्यांचा प्लॅन डिफाईन करत होतो, डिस्कशन करत होतो आणि रिअली अप्रिशिएट तो पेशन्स त्यावेळी दाखवला, आम्ही त्याच्यामुळे करू शकलो आणि आज मोठ्या प्रमाणात आपण करतोय. सो असे काय त्यावेळी तुम्हाला म्हणजे वाटलं की बाबा मला एक ऍडवायझरची गरज आहे?
हां, तेच आता जसं काम सुरू होतं, व्यवसाय सुरू होता, तसं आपल्याला पुढं भविष्यात आपलं काय टार्गेट आहे, आपण काय लाईफमध्ये पुढं काय अचीव्ह करायचं आपल्याला, त्यासाठी आपल्याला आर्थिक सक्षम होण्यासाठी जे काही थोडेफार नॉलेज येत गेलं, त्याच्यामध्ये मॅगझिन कुठं वाचन वाचनामध्ये कुठंतरी माहिती येत गेली. मग त्यामध्ये त्यावेळीच्या ह्याच्यात सर्व प्रकारचे ऑप्शन होते, जास्त करून म्हणजे इन्व्हेस्टमेंटचे भरपूर ऑप्शन होते तसे आजही आहेत.
हम्म.
पण थोडं मॅगझिनमधून थोडंसं किंवा वाचनात असं थोडंसं सिक्युअर वाटत होतं की म्युच्युअल फंड थोडं त्यातल्या त्यात अजून छान म्हणजे सिक्युअर आणि छान वाटत होतं.
हम्म, हम्म.
आपण नितीन सरांशी तुमच्याशी बोलताना सुरुवातीला आपण सुरुवातीला S I P start करूया म्हटलं, पण ते फक्त माझा विचार होता की एस आय पी स्टार्ट करायचं.
स्टार्ट केलं, बरोबर. हां.
पण नितीन सरांचा विषय असा होता की तुमचा विषय असा होता की तुम्ही पूर्ण फायनान्शियल प्लॅनिंग करायचं की फक्त एस आय पीच नाही तर त्यासोबत आपल्याला लागणारे इन्शुरन्स, टर्म इन्शुरन्स आहे, लाय लाईफ इन्शुरन्स आला, त्याच्यामध्ये मेडिकल इन्शुरन्स आहे, हेल्थ इन्शुरन्स आहे, इमर्जन्सी फंड म्हणून येतो.
बरोबर. बरोबर. हो. हम्म, हम्म, हम्म. Yes.
ह्या गोष्टी तुमच्या म्हणजे नितीन सरांच्याकडनं आपलं समजलं, तुमच्याकडून मला समजलं.
Okay. Yes yes so financial प्लॅनिंगची कन्सेप्टच आहे की होलिस्टिक बघायचं तुमच्या जीवनाकडे आणि त्याचं आणि एक फॅमिली लेवलला, म्हणजे बऱ्याच वेळा तुम्ही मॅडम पण डिस्कशनमध्ये आपल्या इनिशिएटिव्ह होत्या की तुम्ही दोघी प्लॅनिंग करत असताना तुमचं इन्व्हॉल्वमेंट होतं की बजेटिंग किंवा मंथली सरप्लस किती राहतोय तो आपण इन्व्हेस्टमेंट करत आलो. सो हे करत असताना तुम्हाला असं काय तुमच्या लाईफमध्ये अर्लियर होतं आणि फायनान्शियल प्लॅन केल्यानंतर असा फरक जाणवला असं तुम्हाला वाटतंय?
थोडं सेव्हिंग होतं ॲक्च्युअल
ठेवपावती करण्याची सवय लागली होती आम्हाला.
ठेविंग
ठेव ठेवपावती करत होतो आम्ही वरची वर.
बर, ओके. हम्म, हम्म.
जेवढे पाच हजार पासून सुरू केलेली ठेवपावती करायला.
ओके. हां हां म्हणजे तुम्ही सेव्हिंग करत होता.
त्याची हां, त्याची सवय होती पहिल्यापासून आणि पिग्मी पण सुरू होती पहिल्यापासून.
हां. हम्म.
सेव्हिंग
आणि मग ही सवय तुम्हाला परत प्रॉपर डिसिप्लिनपणे एस I P मध्ये आपण चालू केली.
प्रॉपर हां, चालू केलं.
हां, तुमच्यापासून मग ते बाकीच्या सगळ्या इन्व्हेस्टमेंटचे वेगवेगळे ऑप्शन्स माहीत होत गेले.
हम्म.
गोल काय काय आहेत ते माहिती गे होत गेले.
भविष्यात मुलांसाठी जे काही भविष्यात म्हणजे गोल आहेत आपल्याला शिक्षणासाठी, आत्ता आपल्याला किती खर्च येतोय, भविष्यात दहा वर्षानंतर मुलांच्या शिक्षणाला एज्युकेशनला किती खर्च येईल, मग त्याचं प्लॅनिंग आत्ता आपण किती इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे, असं दर महिना आपण किती बाजू एस आय
ओके. हम्म. हम्म.
काढले पाहिजे.
पी केली पाहिजे, मुलांसाठी किती केली पाहिजे, आपल्या रिटायरमेंटसाठी किती पाहिजे, ह्या गोष्टी होतच गेल्या.
किती?
पण त्याच्याच सोबत चांगली गोष्ट ही होत गेली की तुम्ही जे दिलेले इन्शुरन्सचे प्लॅन होते, म्हणजे इन्शुरन्समध्ये टर्म इन्शुरन्स आहे, हेल्थ इन्शुरन्स आहे, मेडिकल इन्शुरन्स, ह्या सगळ्या गोष्टी प्रॉपर तुम्ही दिल्या गेल्या. जे मार्केटला अवेलेबल असणाऱ्या सर्व कंपन्यांमधून सर्वात छान कंपनी जे चूज करून तुम्ही मला देत गेला, त्याच्यामुळं एक लाईफमध्ये एक थोडंसं रिलॅक्स राहत होतं की बाबा हां, हे सर आहे, सर आपल्याला जे सांगतात तेच फायनल आहे आणि तेच बेस्ट आहे.
हम्म, हम्म, हम्म. तो तुम्ही अगोदरही इन्व्हेस्टमेंट करत होता फिक्स डिपॉझिट्स किंवा एफडीमध्ये.
हां, हां.
तुम्ही जे सांगितलं की फायनान्शियल प्लॅनिंगमुळे तुम्हाला गोल्स कळाले की कशासाठी इन्व्हेस्टमेंट करतोय, क्लॅरिटी मिळाली.
हां.
आणि मला वाटतं बऱ्याचशा आपण इन्व्हेस्टमेंट ज्या केल्या त्याच्यामुळे तुमच्यामुळे मला वाटतं ह्या दहा वर्षामध्ये काही गोल्स पण अचीव्ह झाले. म्हणजे मुलांचं एज्युकेशन कंटिन्यू झालं, त्यांना ते पैसे काढता आले आपल्याला त्या त्या पर्पजसाठी, त्या त्या उद्दिष्टासाठी.
हां.
तर तो काय अनुभव होता तुमचा किंवा?
हां, आधीच्या सेव्हिंगमध्ये आताच्या सेव्हिंगमध्ये फरक होत गेला की जसं मार्केटला त्याचं आपल्याला व्हॅल्युएशन समजायला लागलं, जे रेग्युलर पारंपरिक म्हणजे ठेव पावती म्हणा किंवा आपण पिगमी करतोय, इतर इन्व्हेस्टमेंट करतोय, त्याच्यापेक्षा म्युच्युअल फंडमध्ये काय फरक आहे हे तुमच्यामुळं समजलं.
हम्म. हम्म. हम्म.
किंवा त्या त्यावेळेस तुमच्याकडून गव्हर्नमेंटचे बॉन्ड असतात.
हम्म, हम्म,
आपण जेव्हा सुरुवातीला एस आय पी चालू केली तेव्हा आपण गोल्डमध्ये इन्व्हेस्टमेंट केली, एस आय पीच्या माध्यमातून दर महिना आपण स्टार्टिंग केली.
हम्म. हम्म, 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 हम्म.
आणि तसंच गो काही गव्हर्नमेंट बॉन्ड पण आपण घेतले होते त्याच्यावेळेस.
बरोबर.
त्या आधी आवड होती त्या थोडी आणखी तुमच्यामुळं आणखी आवड निर्माण झाली त्याच्यात.
नाही. नाही बरोबर. आणि
आणि जो आधीचा जो काही फायनान्शियल फ्रीडम राहाय राहायची सवय लागली परत थोडं.
ओके. आणि मला आठवतं मी म्हणजे प्लॅनमध्ये करत असताना तुम्ही जे सेव्हिंग करत होता आणि प्लॅनिंग केल्यानंतर तुमचं सेव्हिंगही वाढलं.
वाढलं.
अ, मला म्हणजे हा मोठा फरक जाणवला तुम्हाला?
हां, सेव्हिंग पण वाढली. हो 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 हो.
हो. ओके.
ती सवयच लागली की जिथं आपल्याला अनावश्यक खर्च सगळे थांबवले, म्हणजे जे गरज नाही तिथं नको तिथं आपण कधीच इन्व्हेस्टमेंट केली नाही त्यावेळेस.
ओके. हं, हं, हं.
सुरुवातीच्या काळात जसं तुमच्या मार्गदर्शनानं आपण कुठंच चुकीच्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट झाली नाही, जे काय तुमच्या थ्रू होईल तेच इन्व्हेस्टमेंट झाली आणि त्यात चांगली ग्रोथ होत गेली त्याच्यामध्ये.
हं. बरोबर. सो फायनान्शियल प्लॅनिंगमध्ये मला आता तुमच्या बोलण्यानंतर की तुमचे इन्व्हेस्टमेंट नुसतं गोल ओरिएंटेड तर झालंच, पण त्याच्या सेव्हिंग वाढलं कारण की तुम्हाला क्लॅरिटी मिळाली की माझ्या प्रत्येक गोलला किती पैसे लागायचे आहेत, म्हणजे
सेव्हिंग हां. हां.
हं.
एज्युकेशनसाठी किती लागणार आहेत, माझ्या रिटायरमेंटसाठी किती लागणार, ही क्लॅरिटी तुम्हाला मिळाली.
मिळाली.
हम्म.
So that is the biggest advantages you can say की म्हणजे तुम्ही म्हणू शकता की फायनान्शियल प्लॅनिंगमध्ये मिळालं तुम्हाला एक पीस ऑफ माइंड, एक क्लॅरिटी ऑफ तुम्हाला क्वेश्चन.
हो हो. फ्रीडम.
सो आत्ताची काही यंग मुलं आहेत जे अ, ब- बऱ्याच वेळा इन्व्हेस्टमेंट करत असताना तुम्हाला असा अनुभव झाला की जरा लवकर चालू केलं असतं तर मोठा इम्पॅक्ट झाला असता, याच्याबद्दल काय किंवा नवीन पिढीला काय मेसेज देऊ शकता? आज बरेच लोक इन्व्हेस्टमेंट करत असताना बऱ्याच लेट करतात किंवा एक्सपेन्सेस आधी करतात, यांना काय मेसेज तुम्ही देचाल?
बरोबर. नाही, तुम्ही म्हणतात सर बरोबर आहे. ॲक्च्युली थोडंसं लेट झालं हे होतेच तसं. पण आता इथून पुढं म्हणजे माझ्या मुलांसाठी म्हणा किंवा यंग जनरेशनसाठी म्हणलं, तर जेवढ्या लवकर आपण हे थोडं सेव्हिंग सुरू करेल, तेवढं भविष्यात आपल्याला राहिलेल्या लाईफमध्ये थोडं इझी लाईफ जगता येतं आपल्याला आणि लाईफचा आनंद घेता येतो.
हं.
आता माझ्या मुलांना मी आधीपासून, आता जसं त्यांचं कॉलेज सुरू आहे, तेव्हापासून त्यांचंच अकाउंट बनवून त्यांनाच एस आय पीचे सुरुवात करून दिलेली आहे.
होय, होय.
तर त्यांना त्या डेटची, एस आय पी डेटची त्यांना आठवण राहते की पेमेंट आपले जेवढे जे काही पेमेंट जर कट होणार आहे, ते आपल्यापाशी तिथे अवेलेबल पाहिजे, त्याची थोडी जाणीव राहते.
हं.
आणि हे त्यांच्या त्यांच्यानुसार त्यांच्या दहा पंधरा वर्षात त्यांच्या लाईफमध्ये त्यांनी जर थोडं दहा पंधरा वर्ष एक स्ट्रिक्टली त्यांनी थोडंसं फॉलो केलं, तर त्यांना भविष्यात त्याचा खूप मोठा फायदा होणार आहे राहिलेला त्यांना.
हं, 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 हं.
जसं माझं थोडं लेट झालं इन्व्हेस्टमेंट, पण तसं मुलांचं जर केलं आणि जे अं, त्यांना दहा पंधरा वर्षात जे इन्व्हेस्टमेंट होईल त्याचं सरफेस फार मोठा होणार त्यांच्यासाठी आणि पुढं राहिलेली लाईफ त्यांना इझी जाणार पुढे अजून त्याच्यामध्ये.
बरोबर. बरोबर. सो म्हणजे तुम्हाला हे जेव्हा कळलं की माझ्या गोल्स अचीव्ह होत आहेत, तर तुम्हाला एक फायनान्शियल फ्रीडम जाणवलं की मला ह्या गोष्टी कंप्लीट होत आहेत, माझ्या जे काही इन्कम आहे त्याच्यामध्ये बेसिक गोल्स क्लिअर होत आहेत.
हां. हो. हो.
सो हा अनुभव आ- आलेला आहे तुम्हाला किंवा माझे जे आता सेव्हिंग्स आहेत त्याच्यातून माझं रिटायरमेंट होत आहे, तर एक पीस ऑफ माइंड तुम्हाला मिळतो किंवा तुम्ही जे आवडीचं काम आहे ते फोकस करू शकता, बऱ्याच वेळा केलं जात नाही.
हो. हो.
हा अनुभव कसा वाटला तुम्हाला, याच्याबद्दल काय सांगता?
नाही, खूप छान आहे हा अनुभव. म्हणजे की आता आपण जसं ते साधारण बारा तेरा वर्ष आपण कनेक्ट आहात आपण, तर आता जे काय मला काय अचीव्ह करायचं आहे, काय घ्यायचं आहे म्हणून समजा, तर मी एकदम इझिली घेतोय आता.
हं. हं.
म्हणजे गोल आहेत समजा हे इन्व्हेस्टमेंटचे म्हणा, प्लॉटचे म्हणा किंवा अदर कोणता एक्सपेन्सिव्ह काही खर्च असेल, तो एकदम अ, एक पीस ऑफ माइंडमध्ये आपण खर्च करतो.
हं, हं, हं. हं.
म्हणजे असं अ, कोणतं प्रेशर नाही, कोणतं बॉदरेशन राहत नाही त्याच्यामध्ये.
गुड.
तर थोडं सेव्हिंग आधीचे झाल्यामुळे, इन्व्हेस्टमेंट झाल्यामुळं थोडा एक रिलॅक्सपणा राहतो त्याच्यामध्ये नक्कीच.
ते शक्य झालं. बरोबर. तुमच्या अगोदरच्या पण मला वाटतं मला जॉईन व्हायच्या अगोदर किंवा एन एस ला जॉईन व्हायच्या अगोदर अशा काही बऱ्याचशा इन्व्हेस्टमेंट होत्या, जसे की ट्रेडिशनल इन्शुरन्स पॉलिसीज होत्या.
हां, हां.
त्यामध्ये म्युच्युअल फंडमध्ये तुम्हाला फरक जाणवला, तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये चालू केलं. तर बऱ्याच लोक आज आज आजही अजून त्या ट्रेडिशनल इन्व्हेस्टमेंटमध्ये करतात आणि वन ऑफ the reason होता की आपण ते सांगितलं की हे कारण की इन्फ्लेशन जे आहे, महागाई दरपेक्षा जास्त पैसे मिळत असेल तर तुम्हाला इक्विटी मार्केटमध्ये इन्व्हेस्ट केलं पाहिजे लॉंग टर्म गोलसाठी.
हं. हं.
तो तो काय अनुभव सांगताल तुम्हाला?
हां. त्या त्या आधीच्या ज्या ट्रेडिशनलमध्ये एल I सीची पॉलिसी होत्या, त्या बऱ्याचशा पॉलिसी ज्या होत्या त्या जेवढ्या होत्या तेवढ्याच ठेवल्या.
हं.
त्यानंतर दुसरीकडे कुठेही केलं नाही त्याच्यामध्ये. साधारण म्हणजे माझे मित्र जे सर्कलमध्ये पुढे असं बोललं गेलं, की बाबा हां, हे हा हा प्लॅन छान आहे, हा प्लॅन चांगला आहे.
हं. हं, हं, हं. हं, हं.
पण ते समोरचा व्यक्ती एक एजंट स्वरूपात तो आपल्याला अप्रोच होणार. त्यांचं त्यात म्हणजे आपला फायदा त्यात नव्हता. हे आपल्याला तुमच्यामुळे समजलं मला खरं, की त्यात माझे खरंच मला त्यात इन्व्हेस्टमेंट केली तर फायदा होईल का नाही होईल त्या पॉलिसीमध्ये किंवा अदर कुठे इन्व्हेस्टमेंट करताना.
ओके. हं, हं, हं. हं.
म्हणजे ह्या गोष्टी तुमच्यामुळे मला नक्कीच समजल्या आणि तसं त्या ट्रेडिशनलमध्ये न जाता थोडंसं म्युच्युअल फंडमध्ये, इक्विटीमध्ये तुम्ही जे सजेस्ट केलं तसं आपण करत गेलो. त्यात थोडंसं अदर सोर्सेसमध्ये म्हटलं तर मग फक्त गोल्डमध्ये इन्व्हेस्टमेंट असं.
केलं.
हां.
आपल्या भागामध्ये बऱ्याच अशा काही इन्व्हेस्टमेंट अपॉर्च्युनिटी येतात लोकांकडे, म्हणजे पल्स, पॅन कार्ड किंवा क्रिप्टो अशा गोष्टी बऱ्याच येतात.
हां.
तर यांना काय मेसेज द्यायचा की काय मिस्टेक्स होतात नॉर्मली आणि काय अव्हॉइड केलं पाहिजे?
कारण अ, हे हा फेज म्हणजे जवळपास सर्वांच्या अ, ह्याच्यात लाईफमध्ये येतोच.
बरोबर.
पण जसं अ, आपण जशी आपली इन्व्हेस्टमेंट आपल्याकडे चालू जेव्हा झाली, आपला फायनान्सिंग प्लॅनिंग जसं सुरू होतं, त्या काळात माझं ॲडव्हर्टायझिंगचं काम आहे, म्हणजे प्रिंटिंगचं, ॲडव्हर्टायझिंगचं आहे.
हं.
त्यामुळं माझ्याकडे येणारे क्लायंट असे पण होते क्लायंट की बाबा ही स्कीम आहे, एवढे इन्व्हेस्टमेंट आहे किंवा असे वेगवेगळ्या स्कीमचे ऑपोजिट डिझायनिंग प्रिंटिंगसाठी माझ्याकडे यायचे.
हं.
<clears throat> तर मी त्याच्यामध्ये कुठेही इन्व्हेस्टमेंट करायला गेलो नाही.
हं, हं, हं.
कारण तुमचं त्यात मार्गदर्शन होतं, मला माहिती होतं आपण यात इन्व्हेस्टमेंट करायची की नाही करायची.
हं, हं, हं.
म्हणजे अ, त्यात मी कधीच इन्व्हेस्टमेंट केली नाही. तो एक अवेअरनेस होता माझ्याकडं.
पण अवेअरनेस होता. बरोबर.
त्याच्यानंतर म्हणजे जसं-जसं अ, पुढं होत गेलो म्हणजे जसं
काही गोष्टी आल्या तुमच्या लाईफमध्ये. मला मेसेज एक त्याच्यामध्ये कन्व्हे करायचा आहे की अ, की तुम्ही अशा लोकांना काय मेसेज द्याल, काय अव्हॉइड केलं पाहिजे? हा तुम्ही स्वतः अनुभव घेतलाय की तुमच्याकडून काही मिस्टेक झालेल्या होत्या. त्या मिस्टेक्स आता पुन्हा लोकांनी करू नये, अशाच्याबद्दल काय मेसेज द्याल?
हो. हो.
That is my request to you की हां, हां.
हां, me तेच तेच अ, तेच मला सांगायचं होतं की मधल्या काही काळात थोडंसं आपण डिस्कनेक्ट होतो, म्हणजे थोडंसं कनेक्ट कनेक्शन नव्हतं आपलं राहिलं थोडंसं.
नव्हता. हां.
त्या काळात थोडंसं माझ्याकडनं एक अ, एक म्हणतो ना, एक एक लालचपोटी किंवा एक मित्र असं एक थोडंसं आपल्या स्वतःच्या एक लालचपोटी एक कुठेतरी चुकीच्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट झाली. त्यावेळी त्या काळात एक थोड्या वेळ थोडे दिवस आपण गॅप राहिला आपल्या कम्युनिकेशनमध्ये.
कम्युनिकेशनमध्ये.
त्यामुळं थोडंसं माझ्याकडनं त्या चूक झाली त्याच्यामध्ये. म्हणजे त्या तो अनुभव तसा आलाच आणि त्याच्यामध्ये हे ह्या गोष्टी होतच गेल्या की आपण कोणाचं ऐकायला पाहिजे, कोणाचं अ, कारण जे हा करतोय म्हणून मी करायचं, हे ह्या गोष्टी नाही झाल्या पाहिजेत.
हं. करायचं. हं.
आणि खरोखरच म्हणजे सर्वांनी थोडंसं आपल्या आपल्या ह्यानं फायनान्शियल ॲडवायझर घेतच अशा गोष्टी बघितल्या पाहिजेत, केल्या पाहिजेत.
हां.
ज्या मार्केटला आता शेअर मार्केटमध्ये कमी वेळात जास्त पैसे मिळवायचे जे प्लॅन येतात, म्हणजे कोण कुठेतरी हां, आपण पण थोडंसं त्या वेळेसाठी आपण थोडंसं आपल्याला एक ग्रीड तयार होते, की बाबा हां, आपण एवढे-एवढे पैसे आणि समोरून पण असे काही स्कीम असतात, की ते कुणाला तर ते रिटर्न्स देत असतात.
<laughs> मेसेजेस येतात. हं.
मग तेच लोकं आपल्याला बोलत असतात आणि मग ते त्यांचं आपण ऐकून आपण त्यात इन्व्हेस्टमेंट करायला गेलो, की त्यात नुकसान आहे.
हं.
खूप मोठं नुकसान आहे आणि खूप जणांचं यात नुकसान झालेलं आहे.
बरोबर. झालं.
ते नको व्हायला.
म्हणजे तुम्ही तो अनुभव स्वतः घेतला त्यामुळे तुम्ही आज
हां, कारण जोपर्यंत फाय सरांशी मी कनेक्ट होतो, कंटिन्यू होतो आणि थोडासा गॅप पडला तेवढ्या वेळात ते चूक झाली माझ्याकडून.
बरोबर.
ॲक्चुअली ते व्हायला न पाहिजे होते. ते एक लाईफमध्ये तो एक अ, म्हणजे बॅड पॅच होता तो.
सो बऱ्याच लोकांचा हा समज आहे की सल्ला हा एकदा घेतला तर इनफ असतं किंवा सल्ला मोफत मिळतो.
हं.
त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, तो तसाच काळांतरानं तो चेंज पण होऊ शकतो. त्यामुळं सल्ला हा नेहमीच घेत राहिला पाहिजे.
ओके.
आपण स्वतःहून डिसिजन घेणं काय काय वेळेस नाही योग्य होत.
बरोबर. कारण तुम्ही एक्सपर्ट असू शकत नाही.
चुकीचं.
म्हणजे तुम्ही जसं आज तुमच्या एका एक क्षेत्रामध्ये फोकस आहे, तर त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे की एक खरंच एक्सपर्टची गरज आहे सल्ल्यामध्ये?
हां, एक्सपर्ट असतो. Yes, yes. नक्कीच एक्सपर्टची खूप गरज आहे. आपण स्वतःहून काय डिसिजन घेतो ते चुकीचे डिसिजन होऊ शकतात. हां, म्हणजे एक्सपर्टकडून जे तो एक्सपर्ट डिसिजन जेव्हा सांगत असतो, एखादा प्लॅन सांगत असतो, तेव्हा त्यांनी विचार करूनच, त्याचा अभ्यास करूनच त्यांनी केलेलं असतं त्याच्यामध्ये.
हं, हं, हं.
आपण आपण कोणाच तरी ऐकतो त्यावेळेस ते हो म्हणजे बाहेरच्या कोणाचं असं ऐकाय ज्याला त्यातला काही अनुभव नाही, ज्याला काही त्यातलं माहीत नाही आणि तो फक्त सांगतो की ह्याला मिळालं, त्याला मिळालं, हे ते चुकीचं आहे.
हं. ओके.
फायनान्शियल प्लॅनिंग खूप महत्वाचं आहे.
सो असे काही इन्सिडेंट तुमच्या लाईफमध्ये जे की तुम्हाला फायनान्शियल प्लॅनिंगमुळे बेनिफिट झाला किंवा असं वाटलं की दिस it's awesome असं किंवा अनुभव एक दोन इन्सिडेंट
हां, म्हणजे जसं आता हे ग म्हणजे समजा आपण एखादी मोठी इन्व्हेस्टमेंट करतोय किंवा आता समजा मी आता हे कन्स्ट्रक्शन, त्या बिल्डिंगचं कन्स्ट्रक्शन करताना माझ्यापाशी किती पेमेंट होतं, काय होतं.
तुमच्या लाईफमध्ये? हं.
पण मी मी का फ्री थोडं फ्रीडम होतं की माझ्याकडे काहीतरी ॲसेट माझ्याकडे आहे आणि ते मी ॲसेट तुमच्या सल्ल्यामुळं मी तिथंच ठेवली, मी ते काढलं गेलं नाही आणि एस आय पी चालूच ठेवली, ते जे इन्व्हेस्टमेंट होते ते तसेच ठेवली गेली आणि त्यासोबत मला जे लोन झालं त्या लोनला मी घाबरलो नाही.
हं. हं. हं, हं. हं, हं.
का तर माझ्याकडे काहीतरी ॲसेट आहे अवेलेबल, म्हणजे लोन होतंय पण त्या लोनसाठी माझ्याकडे काहीतरी बॅक आहे, माझ्याकडे प्लस पॉईंट काहीतरी आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं.
आणि त्यात तुमच्या सल्ल्या त्यात आणखी एक गोष्ट तुमच्या सल्ल्यात अशी आहे की इन्व्हेस्टमेंट बरोबर टॅक्स प्लॅनिंग पण तुमच्याकडून होत गेलं.
बरोबर.
त्या त्यावेळी प्रॉपर. म्हणजे होम लोन घेतलं तर काय आहे, किती त्याचा इंटरेस्ट जातो, काय होतं बेनिफिट, त्याचं काय बेनिफिट आहे, मग आपल्याकडचे पैसे म्युच्युअल फंडचे पैसे किती यूज करायचे, कधी यूज करायचे, इमर्जन्सी फंडचं पण त्यावेळी महत्त्व समजलं.
व्हेरी हं, हं. फॅन्टॅस्टिक. सो <clears throat> तुम्हाला म्हणजे आता मॅडम आहात की घराचं बजेट करत असताना, म्हणजे नॉर्मली कुणीच कधी विचारत नाही ना तुमच्या घरात एक्सपेन्सेस काय होतात आणि काय, पण फायनान्शियल प्लॅनिंगमध्ये आम्ही विचारत होतो की विचारतो सुद्धा आज सुद्धा की एखाद्या फॅमिलीमध्ये सरप्लस किती राहतोय. तो बजेटिंग पण तुमचं म्हणजे सेव्हिंग वाढलं प्लॅनिंगमुळे आणि ते कशामुळे, तर बजेट करत होता. तो बजेटिंगचा काही हेल्प झाला का तुमच्या क्रिएशनमध्ये? तुम्ही आता करत असताना एक्सपेन्सेस करताना आता बजेट करतो किंवा असं होतंय आता तुमच्या प्रॅक्टिसमध्ये?
हो, बजेटनीच चालू असते. <chuckles> माझ्या भिशा चालू आहे ते ते त्याचं सेव्हिंग होत राहते त्याच्यामुळं.
<laughs> ओके. बरं, फॅन्टॅस्टिक.
हां, त्यामुळे त्याला त्याची मला मदत होत होत राहते.
बरं, ओके, गुड.
बऱ्याच आहेत, चार पाच भिशा चालू आहेत माझ्या.
गुड.
त्यामुळे ते माझं होऊन जाते.
ओके. <laughs> गुड.
<chuckles>
सो तुमचे सोन्याचे बिशी चालू आहेत, सोन्यासाठी पैसे साठतात त्या ह्याच्यामध्ये.
हां.
हां.
गुड, फॅन्टॅस्टिक. अशा काही लाईफ इन्सिडेंट तुमच्या केसमध्ये तुम्ही म्हणजे अ, अ, की तुम्ही लोकांनी किंवा तुमच्या फॅमिली फ्रेंड्स आहेत, फॅमिली मेंबर्स आहेत, की त्यांना हा मेसेज द्यायचा आहे की तुम्ही करा म्हणून, असं काही सांगायचं आहे, असं काही मेसेज देऊ शकता?
हो, नक्कीच.
हं.
म्हणजे हा म्हणजे फायनान्शियल प्लॅनिंग आहे ते मी माझ्या संबंधित जे फॅमिली मेंबर असतील किंवा अदर मित्र, जवळचे मित्र असतील किंवा क्लायंटमध्ये जवळचं कोण असेल, त्यांना मी सर्वांना सांगत असतो की तुम्ही आत्ताच्या आत्ता, अजून पण वेळ गेली नाही, म्हणजे त्यांची एज कितीही असू दे, पण फायनान्शियल प्लॅनिंग आत्ताच सुरू करा.
सर्व सांगत असतो. केलंच पाहिजे.
ओके.
नेहमीच सांगत असतो म्हणजे, आणि त्याचा बेनिफिट पण सांगतो त्याचं बेनिफिट्स.
बरोबर. अ, बऱ्याच वेळा असा अनुभव आता तुम्ही घेतला स्वतः की किंवा घेत आलेला आहे किंवा आपल्या भागात आहे की बऱ्याच वेळा फ्री ॲडवाइस मिळतो आणि पेड ॲडवाइस मिळतो, याच्याबद्दल काय तुमचं मत आहे?
नाही, फ्री ॲडवाइस त्यात काहीतरी म्हणजे काहीतरी त्या त्यांचा काहीतरी त्यात स्वार्थ असतो त्याच्यामध्ये.
ओके.
पेड ॲडवाइस कधी पण छान, म्हणजे ते सुरुवातीला जसं आपण स्टार्ट केला, मला वाटते आपण वर्षाची फी तेव्हा खूप कमी होती.
हं. घेतली. हं.
तुम्ही जेव्हा फर्स्ट टाइम स्टार्ट केलं तेव्हा तीन हजार रुपये फक्त चेक दिलेला मला अजून आठवत आहे फक्त.
स्टार्ट केलं. तीन हजार रुपये फी होती दोन हजार बारा साली. हं. <laughs>
आणि त्या काळात असं कोणीच करत नव्हतं.
हं.
म्हणजे माझे जे सर्कलमध्ये जर मी कोणाशी बोललो तर मला थोडंसं वेड्यात पण काढत होते, हे काय नवीन आहे असं.
वेड्यात काढत होते. <chuckles>
हं, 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 हं.
त्या तिथून मला ते प- ते तो जर्नी खूप छान वाटलं. अजून पण कधी ते मेमरीज आठवल्या ना तर खूप छान वाटतं त्या गोष्टीत की आपण एक योग्य ट्रॅकला होतो त्याच्यामध्ये.
हं, हं, हं. हं, हं, हं. बरोबर.
डेफिनेटली.
आणि त्यामुळं आपल्यासोबत जे आहेत त्यांना नक्कीच मी ॲडवाईस करतो की तुम्ही फायनान्शियल प्लॅनिंग करा.
आणि मग स्टार्ट.
जेव्हा आहे तेथून स्टार्ट करा. तुमच्या लाईफचे सगळे गोल्स त्याच्यामध्ये अचीव्ह होते. तुम्हाला होणारे भविष्यात होणारे खर्च सगळे, तुमची लाईफ जगता येते छान पद्धतीने असं.
गुड. मॅडम, तुम्हाला काय मेसेज? बऱ्याच महिला, बऱ्याच प्लॅनिंग महिला सेव्हिंग करतातच, पण इन्व्हेस्टमेंट करत असताना सेव्हिंगचे काही बरेचसे ऑप्शन्स असतात, त्या करत नाहीत. त्याच्या काही मेसेज तुम्ही देऊ शकता पर्सनल?
अनुभव तर सगळा छानच आलाय आम्हाला एकदम.
<laughs> ओके.
हं. त्या फायनान्शियल प्लॅनिंगमुळे आमचं सगळं व्यवस्थित गोल ते अचीव्ह झालेत आणि अजून नवीन गोल काय असेल तर आम्ही ते प्लॅनिंग करू शकतोय असं आम्हाला
प्लॅनिंग करून ठेवलं.
हम्म.
अनुभव आला.
कॉन्फिडन्स आला.
बरोबर.
हां.
फॅन्टॅस्टिक. बऱ्याच महिलांना फायनान्समध्ये इन्व्हॉल्व केलं जात नाही. आज अप्रिशिएट करेल आमच्या सरांनी की तुम्हाला इन्व्हॉल्व पहिल्या डे पासून केलं त्यांनी.
हं.
तर महिलांनी ह्याच्यामध्ये अ, खरंच हे केलं पाहिजे,
नक्कीच, नक्की.
नक्कीच केलं पाहिजे.
कॉन्ट्रीब्युशन केलं पाहिजे.
हां.
याच्याबद्दल तुमचं काय मत आहे? आणि आहे.
नाही, खरंच केलं पाहिजे. दोघांनी डिस्क डिस्कशन करूनच अ, अ, पुढे जाणं गरजेचं असतं कायम.
ओके.
त्यामुळं बराच फरक पडतो.
तुम्ही फायनान्शियल प्लॅनिंग करायचा निर्णय घेतला त्यावेळी एन एस वेल्थलाच का निवडलं?
हा, एन एस वेल्थ म्हणजे अ, एक एक्सपर्ट टीम आहे. म्हणजे ऑदर ज्याला शिक त्याच्यातली माहिती नाही अशा अशांच्याकडून न करता आपण तुमच्याकडून एवढ्यासाठी केली की तुम्ही त्यात एक्सपर्ट आहे, तुम्ही सेबी रजिस्टर आहे, ह्या गोष्टीसाठी तुमच्याकडे आम्ही अप्रोच झालो.
झालं. ओके, ठीक. So thank you for giving time and sharing your experience with N S Wealth.
Thank you. Thank you.
ह्या जर्नीमध्ये असंच तुम्ही श्रीमंत, सक्सेसफुली व्हावं ही माझी सदिच्छा बरोबर राहील. Thank you very much.
Thank you. Thank you.